मंडळी, आज पुण्याच्या एकदमच मधोमध असलेली जमिनीबद्दल म्हणजे प्लॉटबद्दल आपण चर्चा करणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला हे सगळं बनवू शकतात. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओला संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, संपूर्ण माहिती घ्या. आणि मंडळी, ही जमीन विकायची आहे, कुठं आहे, काय आहे, सगळी माहिती इथंच आपण दिलेली आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, तुम्ही जे बघता तेच Pune Property Views आणि मी कासिम शेख आपले मनापासून हृदयापासून सहर्ष स्वागत करतो या रिअल इस्टेटच्या आजच्या विशेष व्हिडिओमध्ये. मंडळी, नवीन आले असाल तर बघा एक काम करायला लागणार आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे दोन दिवसानंतर व्हिडिओ येऊ राहिलेले, कारण की शूटिंग करायला जागाच राहिली नाही. पाऊसच एवढं आहे, एवढं पाऊस आहे की विचारू नका. पण आज तुमच्यासाठी जी काय माहिती आणणार आहे खूप महत्वाची असणार आहे. पण तुम्हाला एक काम करायला लागणार आहे. हा जो व्हिडिओ असणार आहे हे खूप खूप वेळ काढून तुमच्यासाठी, अगदी बिझी, खूप म्हणजे बिझी आहे तरी पण तुमच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे मी आणि माहिती आणलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला संपूर्ण म्हणजे खरेदी करायचं ना तुम्हाला ही प्रॉपर्टी, तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे. ओ माहिती तुम्हाला संपूर्ण एकदम आरामशीर मी असणार आहे, शाहिद सुद्धा असणार आहे, कारण की आज शाहिदने मोबाईल धरलेला आहे आणि मला जे बोलायचं मी स्टार्टिंगला तुमच्यासाठी बोलणारच आहे. पण मंडळी, एक अजून एक प्रश्न आहे की तुम्ही जे आमचे व्हिडिओ एवढे हजारो लाखो लोक बघतात तर कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात तेवढं कमेंट खाली करा. आणि बरेचसे लोक असे आहे की त्यांना जागा, घर, बंगला, इंडिपेंडेंट रो हाऊस खरेदी करायचे, तर महत्वाचा हा चॅनल आहे Pune Property Views. एक अजून एक रिक्वेस्ट आहे की आवर्जून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, कारण की बरेचसे लोक डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये बोलतात, विचारतात की यार नवीन व्हिडिओ तुमचे कुठं आहे, काय आहे. तर मंडळी, जेव्हापासून हा जो चॅनल चालू केला तेव्हापासून इथं रिअल इस्टेट बद्दलच आपण सांगत आलेलो आहे. असं नाही की घरात बसून काय टाइमपास वाले व्हिडिओ नाही, हे प्रोफेशनल ऑफिशियल रिअल इस्टेटचं चॅनल आहे. पण आपण इस्टेट एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. डायरेक्टली मालकाची प्रॉपर्टी तुमच्यासाठी असती. तीन मजली असू द्या, चार मजली असू द्या, किंवा बैठी घर असू द्या, किंवा साठ लाखाचं असू द्या, अगदी पंचवीस लाखाचं घर असू द्या, किंवा एक करोडची बिल्डिंग असू द्या, ती पण तुमच्यासाठी इथंच दाखवली गेलेली आहे. बरेचशा अशा प्रॉपर्ट्या खाली आहे जे तुमच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
बघायला गेलं आज रो हाऊस बद्दल बोललं तर एक नाही दोन नाही चार चार रो हाऊसच्या प्रॉपर्टी आलेल्या आहेत. अजून एक सांगतो, अजून अशी एक प्रॉपर्टी आलेली आहे की जी फक्त अठरा लाखामध्ये असणार आहे आणि त्या घरावरती कुठल्याही बँकेचे लोन होणार आहे. एक बघायला गेलं एक्सप्रोटली आठशे पौने आठशे स्क्वेअर फीट पर्यंत तो घर आहे, बैठी घर आहे, जागा पौने आठशे पर्यंत आहे आणि आरसी बांधकाम नाहीये, वरती पत्राच आहे, पण घर आहे. पण तुम्हाला डायरेक्टली बिल्डिंग पाहिजे असेल इन्व्हेस्टमेंटसाठी तर ते पण आहे, त्याचा व्हिडिओ बनवलेले. पण आज मुद्दा असा आहे की आपण इथं जे आलेले आहे तर तुमच्यासाठी मी एकर मध्ये डायरेक्टली माळ रानाची जमीन आणलेली आहे एकर मध्ये, ते पण किती मध्ये, फक्त बावीस लाख बावीस लाखाच्या बजेटमध्ये आणि ते कॅश असणार आहे. आणि मंडळी बघायला गेलं तर एवढे जवळ आहे ही पुण्याच्या की अगदी पुण्याच्या एकदम बाजूला आहे. अहो जाणं येणं फक्त सत्तर किलोमीटर आहे. आता तुम्ही बोलणार सत्तर किलोमीटर लय लांब होतं, तर मी शाहिद भाऊला मी बोलवणार, शाहिद भाऊ तुम्हाला संपूर्ण डिटेल संपूर्ण माहिती त्या जागेबद्दल बोलणार आहे. बघा मंडळी, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं तर कोण आपल्याला खरं सांगायला बसलेलं नाही. इथं लोक काही बोलतात, कसेही फसवतात. अगदी मला कॉल येत राहतात लोकांचे की सर असे असे बोलतात, कोण एक लाख रुपये एकर सुद्धा प्लॉट देऊ राहिलेले. आणि पण आपण जे देतो ना तर ते सगळं बघून देतो, कागदपत्र वगैरे वगैरे सगळं चेक करूनच तुमच्यासाठी जे काय प्रॉपर्टी आणतात.
मंडळी
कसं माहिती का की आज तुमच्यासाठी जे आम्ही दाखवतो, जे बोलतो, एक एक तपशीलने माहिती तुमच्यासाठी देत राहतो आपल्या या चॅनलच्या मदतीने. आज असे असे लोक आपल्या बरोबर जुडलेले आहे, त्यांनी अशा अशा प्रॉपर्ट्या खरेदी केलेल्या आपल्याकडून. आणि अक्षरशः पाठीमागचा जो व्हिडिओ होता बघा, एक म्हणजे कचरा उचलणारे त्यांनी पण पावणे दोन गुंठे जागा त्यांनी घेतली मावशींनी, hadapsar मध्ये राहिला, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. अहो ते तर सोडा, एकवीस वर्षाचा ज्याला फक्त पंधरा हजाराचं पेमेंट आहे त्या पोरांनी पण एक गुंठा जागा खरेदी केली. मंडळी काय माहिती का, आपण जिथं आहे ना आपण तिथल्याबद्दलच विचार करतो आपण की आम्हाला फक्त इथंच पाहिजे तिथंच पाहिजे. पण मंडळी मी तुम्हाला एक गोष्ट बोलू का, जेवढे प्लॉट होते पुण्याचे जवळ, wagholi असू द्या किंवा सणसवाडी असू द्या किंवा शिक्रापूरच्या एरिया असू द्या, सगळे प्लॉट जे होते मेन मेन ते सगळे संपलेले आहेत.
हे कशामुळे झालं माहिती का? आपण जे बोलतो ना की आम्हाला इथंच पाहिजे, लेस लांब आहे, ते एक प्रॉब्लेम मुळे झालेले आहे. पण मंडळी आज आपल्याकडे जे जे आहे कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे तिथं तुमच्यासाठी आहे. तर मी शाहिदभाईला सांगतो आणि मंडळी हे बावीस लाख मध्ये एकर तुम्हाला हे माळ रानाची जमीन पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही माझ्या नंबरवरती संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे. आणि ही जी जमीन आहे हे केडगाव चौफुला पुण्यापासून एक साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. आणि मंडळी अजून एक सांगतो, बरेचसे लोकांना असं वाटतं की फक्त ती जागा, ती नाही, तुम्हाला एक पाच सहा प्लॉट आम्ही दाखवणार आहे. आणि योग्य ते आमचा जो खर्च आहे, आमचं काय तुमचे ते जे तीन हजार तुम्ही देणार आहे ते तुम्हाला आम्ही रिटर्न करणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. बरेचसे लोक बोलतात नाही आमची गाडी आहे, आम्ही तिकडं पोहोचलेले आहे, तुम्ही या तिथं. मंडळी हे पैसे आम्ही त्या पैशावरती नाही चालतो आमचा, पण मी जे सांगतो तुम्हाला की हे तीन हजार रुपये तुम्हाला का द्यायचं, की तुम्हाला पण असं वाटलं पाहिजे की कोणाचा टाइमपास नाही व्हावं. आणि तुम्ही जेव्हा खरेदी करणार आहे हे तीन हजार रुपये तुम्हाला आम्ही परत करणार आहे. मंडळी तुम्हाला हे जागेवरती व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही तीन हजार रुपये द्या आणि आपली गाडी असते त्या गाडीमध्ये आपण जाऊन ते प्लॉट जे वेगळे वेगळे, तुम्हाला एक प्लॉट नाही दहा लाखामध्ये म्हणजे दहा लाखाचे जे दहा गुंठे आहेत ते पण प्लॉट तुम्हाला म्हणजे एक लाख रुपये गुंठ्याने ते पण जमीन तुम्हाला शेतीची दाखवणार आहे. किंवा साडेतीन लाखाचा असू द्या किंवा दोन लाखाची जमीन असू द्या ती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बरेचसे असे प्लॉट जे आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे तेवढ्या पैशामध्ये दिवसभर वेगवेगळे प्रॉपर्टी आणि शिवाय मालकाबरोबर पण तुमची चर्चा होणार. तर तुम तुम्ही तयार आहे यायला तर मला संपर्क करा व्हॉट्सअप नंबरवरती. चला पुढचा जो पार्ट असणार आहे शाहिद भाऊला सांगतो की तुमच्याकडं एक लाख रु म्हणजे एक लाख नाही <laughs> एक गुंठा आणि एक लाख रुपयावाली जागा कुठं आहे तर ते संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला शाहिद भाऊला बोलवू आपण. कट करू उसको.